CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एमएससीए असोसिएशन कडून घेण्यात आलेल्या प्रोजेक्ट मॅनेजमेंट स्पर्धेत कोल्हापूर विभागात कराड तालुक्याच्या व पुणे जिल्ह्याच्या सामाजिक कार्यकर्त्या आदरणीय सौ पूजा गुप्ता मंडवाले मॅडम यांनी राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. त्यांनी कॅटरिंग मॅनेजमेंट हा विषय घेत त्या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. या यशाबद्दल एमएससीए चे सर्व कर्मचारी असोसिएशन यांच्या संचालक सीमा कुलकर्णी, प्रशांत पवार, गीता देशपांडे, संस्कार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापिका व अध्यक्षा आदरणीय सौ ॲडव्होकेट शुभांगीताई माळवी जाधव, CT India News Karad प्रतिनिधी आदरणीय श्री अमित माने, कराड तालुक्याचे युवा नेते आदरणीय श्री अनिल कचरे सर इत्यादी मान्यवरांनी आदरणीय सौ पूजा गुप्ता मंडवाले मॅडम यांचं अभिनंदन केले. CT India News साठी प्रतिनिधी श्री अमित माने, कराड.